नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आंतरराष्ट्रीय शांती शिक्षण विभागाचे संचालक व्हिक्टोरिया मुत्तुम यांच्या हस्ते राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार घेताना शिक्षक बाळू कांबळे कुटुंबियांसह. परांडा तालुक्यातील डोणजे विद्यालय डोणजे येथे कार्यरत शिक्षक बाळू मच्छिंद्र कांबळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सन दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन पुणे येथे जागतिक शिक्षक दिनाच्या दिवशी आयोजित कार्यक्रमात कांबळे यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या भरीव कार्याबद्दल आंतरराष्ट्रीय शांती शिक्षण विभागाचे संचालक व्हिक्टोरिया मुत्तुम यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपायुक्त राहुल मोरे, उपसंचालक दीपक चौने, शिक्षण आयुक्त पुणे रावसाहेब मिरगणे, शिक्षण निरीक्षक घनश्याम भोसले, वैभव गीते, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष संतोष गायकवाड, सचिव सत्यजित जानराव आदी उपस्थित होते. कांबळे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मुख्याध्यापक अप्पासाहेब सूर्यवंशी, सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी, पारेवाडी ग्रामस्थ, विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्र परिवाराकडून अभिनंदन करण्यात आले.